धनगर समाजाचे संघर्ष योद्धे दीपक बोऱ्हाडे यांना जालना पोलिसांनी अटक केल्यानंतर बीडच्या गेवराईमध्ये प्रतिक्रिया उमटल्यात. रस्त्यावर हायवेच्याच ठिकाणी रस्त्यावर टायर जाळून निदर्शन व्यक्त नि निदर्शनं या ठिकाणी धनगर समाजाच्या बांधवांनी केले आहेत. मात्र याचबरोबर अशा काही घटना करू नका असं आव्हानही धनगर बांधव करताना पाहायला आपल्याला मिळत आहेत. पाहूयात नेमकं या ठिकाणी काय घडलंय.
न अडवता न करता काही करू नका. थोडी त्या ठिकाणी मी त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती करतो आणि लोकशाही मार्गाने आपण सगळं आंदोलन लोकशाही मार्गाने घेऊ, कारण
पोलीस आले, ट्रॉफिक आले.
कारण आरक्षण हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मिळणार आहे, आपल्या बाबासाहेबांनी दिलेला आहे. मित्र हो, जरी आज भाऊला आरक्षणामध्ये अटक झाली असेल तर उद्या सोडणार सरकार आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे, जे होईल ते आपण शासनाच्या आणि नियमाच्या माध्यमातून करून घेऊ. कुणी हे प्रकार करू नये अशी माझी हात जोडून विनंती करतो. येणाऱ्या काळामध्ये सरकार आपल्या सोबत असेल नसेल तरी सरकारचा जाहीर निषेध आपण मी करतोय. आज फडणवीस साहेबांचा भाजपचा निषेध करतोय, कारण त्यांनी आमचा धनगर समाज योद्धा तिने अटक करायला नको होता, लोकांनी केला असतं त्यावर आम्ही माफी मागतो. फक्त प्रवासाला प्रवासी लोकांना त्रास देऊ नका एवढी त्या ठिकाणी विनंती करतो. अशी जाळपोळ येणाऱ्या काळामध्ये कुणी करू नका. आपण भाऊचा आदेश येईल त्या माध्यमातून आपण त्याप्रमाणे करू. येळकोट येळकोट.
जय मल्हार.